इयत्ता पहिली मराठी पूर्णविरामाची ओळख, पान नंबर 43. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पूर्णविरामाची ओळख बघणार आहोत. प्रत्येक गटातील एक शब्द घे. या ठिकाणी गट आहेत, या गटातील एक एक शब्द घ्यायचा. अर्थपूर्ण वाक्य तयार कर. एक एक शब्द घेतल्यानंतर जे वाक्य तयार होतं की नाही ते अर्थपूर्ण असलं पाहिजे. वाक्य झाल्यावर शेवटी पूर्णविराम नक्की दे. या ठिकाणी हे जे विराम आहे की नाही, हे पूर्णविराम आपल्याला शेवटी द्यायचा आहे. बघूया आपण वाक्य तयार करूया. प्रत्येक गटातील एक एक शब्द आपण घेऊया. कमल पाऊस बघ. कमल पाऊस बघ झाल्यानंतर पूर्णविराम या ठिकाणी दिलेला आहे. अशा प्रकारचे अर्थपूर्ण वाक्य आपण आता बनवूया. रमा सरबत घे. बरोबर. रमा र मा सरबत स र ब त घे. अर्थपूर्ण वाक्य झाल्यानंतर शेवटी पूर्णविराम या ठिकाणी द्यायचा. त्यानंतर पुढे बघा, उमा कप पी. हे अर्थपूर्ण वाक्य होतं का? नाही. उमा कप चल अर्थपूर्ण वाक्य आहे का? नाही. उमा कप उचल, हा हे अर्थपूर्ण वाक्य आहे. उमा उमा कप कप उचल, उ च ल जसं आहे तसं लिहायचं. शेवटी पूर्णविराम. आता अशा प्रकारे आपण 1 2 3 वाक्य झालेले आहेत. आता पुढील कोणताही शब्द तुम्ही घेऊ शकता. समीर लवकर. आता कोणता शब्द घ्यायचा या ठिकाणी? समीर लवकर कर, चालेल. समीर स मी र लवकर ल व क र कर, कर, शेवटी पूर्णविराम. त्यानंतर पुढे बघा, नाना इमारत बघ, पूर्णविराम. नाना ना ना नाना इमारत इमारत बघ, बघ आणि शेवटी पूर्ण. सलीम, सलीम सरबत घे, हे अर्थपूर्ण वाक्य तयार होतं. सलीम सरबत घे, सलीम सरबत पी, सलीम सरबत कर. अशा प्रकारे कोणतंही एक अर्थपूर्ण वाक्य आपल्याला तयार करायचं आणि खाली लिहायचं आहे. सलीम सरबत, सलीम सरबत कर म्हण, कर असं लिहा किंवा सलीम सरबत पी हे देखील अर्थपूर्ण वाक्य आहे. शेवटी पूर्णविराम. यानंतर पुढील भाग बघा, शब्द खेळ. शेवटी ळी येणारे शब्द लिही. जसे उदाहरण दिले त्यांनी, क ळी, शेवटी ळी आलेलं आहे. शब्दामध्ये शेवटी ळी येणारे असे शब्द आपल्याला या ठिकाणी खाली लिहायचे. सांगा बरं शब्द. बरोबर, न ळी, न ळी. आणखीन बरोबर, ब ळी, ब ळी. शेवटी ळी येणं गरजेचं आहे. त्यानंतर बरोबर, म ळी, म ळी. यानंतर पुढील शब्द बरोबर, माळी, मा ळी. जाळी, बरोबर, जा ळी. यानंतर काळी, बरोबर, काळी. अशा प्रकारे शब्दांचा खेळ आपण या ठिकाणी घेतलेला आहे. आज आपण पूर्णविरामाची ओळख करून घेतलेली आहे. वाक्यात अर्थपूर्ण वाक्य तयार झाल्यानंतर शेवटी पूर्णविराम द्यायचा. ठीक आहे.
कसा वाटला व्हिडिओ मुलांनो? आवडला ना? मग या व्हिडिओला लाईक करा आणि यासारखेच आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी Kiran Babar Solapur या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.